हो.
भैया जरा आमचा प्रॉब्लेम झाला होता पुण्यामध्ये.
बर, कोण बोलतोय?
मी लातूरहून बोलतोय, प्रवीण मोहिते.
बर, काय विषय?
ते आम्ही गाडी घेतली होती इथून एक एजंटपासून, फोर व्हीलर.
बर.
मग ती ती गाडी घेऊन आपण 3 महिने झाले.
हं,
त्यानं गाडीच नावावर करून देणार, तिला पेट्रोल CNG होती गाडी, त्यानं आपल्याला पेट्रोल म्हणून दिलं होतं.
हं.
ती गाडी दिना झाले, त्याला किती वेळेस मी म्हणलो तर मग फुडफुड वाकडं बोलायला होतं.
बर.
मग पुन्हा त्याला म्हणलो मी टायगर ग्रुपचा मेंबर आहे म्हणलो मी.
बर.
तू उगा हे करू नको, तुला गाडी आमची आमची नावावर करून दे म्हणलं, आमचं तुझं काय भांडणं करायची अपेक्षा नाही म्हणलं आमची.
बरोबर.
आमची गाडी नावावर करून दे, आमचं आमची तुला पैसे दिला आम्ही, आमची आमची गाडी नावावर करून दे, आमच्या आमच्या रस्त्याने आम्ही जातो बाबा म्हणलो.
हां हां.
मग ती माझा रोज आहे असं आणि तसं म्हणून वाकडं तिकडं बोलायला तो.
मग रोजा आहे की रोजा चालू, रोजाच महिना.
हां, मग मी म्हणलो भैया तुमचा रोज आहे तर का तुम्ही बोलू नका आता सकाळ, आता सध्या उद्या सकाळी बोला, का असेल ती मला गाडी उद्या नावावर करून द्या, नाहीतर का ही गाडी नावावर होणार का नाही, ही गाडी राहू द्या, मला पैसे द्या माल माझे वापस म्हणलो.
हं. बर. बर.
तर असं कसं होते आता गाडीची 1,60,000 घ्या, 65,000 घ्या म्हणत बसले.
गाडीचे गाडीचे पैसे रिटर्न घ्या.
हां हां, 1,60,000 65,000 घ्या म्हणाले आता.
का बरं, काय विषय?
काहीच नाही, गाडी नावावर होणार झाल्या म्हणून आम्ही बाहेर लातूरहून आलो. लातूरमध्ये उदका गाव आहे आमचं,
बर बर बर.
तिथून आलो.
हं, हं.
म्हणून जरा तुम्ही काय मदत मिळेल का म्हणून तुम्हाला फोन केला तो.
गाडी घेऊन किती महिने झालं?
आता 3 महिने झाले.
गाडी कुठली आहे?
इथली पुण्यातलीच आहे,
गाडीचं नाव?
इवन होंडाईची
मालवाहतूक आहे का four wheeler?
Four wheeler.
Four wheeler आपल्या, अच्छा, कार आहे का?
हां हां.
हुंडाई. हां, तुमचं नाव काय?
माझं प्रवीण उद्धव मोहिते.
आणि समोरच्या व्यक्तीचं?
आजार म्हणून आहे.
आजर जमादार.
नाही, मुस्लिमचा आहे.
मग मी आज कुठलं पण असू द्या दादा, मी काय म्हणतोय, पूर्ण नाव माहिती नाही का तुम्हाला?
पूर्ण नाही बाहेर त्याचं नाव, फक्त ते आजार म्हणूनच ओळखी त्याला, म्हणजे माहिती आहे ते आजार आजार म्हणल्यामुळं तेवढंच नाव माहिती आहे.
गाडी चांगली आहे का?
नाही भैया, ती गाडी चांगली आहे, परंतु त्यांना ती CNG बसून दिल्यावर नावावर होते, म्हणजे RTO ऑफिसला गेलतो आम्ही घेऊन.
बर.
ती CNG fitted भेट RC बुकवर CNG fitted आहे.
बर, गाडी कधीच मॉडल आहे?
गाडी आहे बघा 2012ची आहे.
2012चा का?
हां, आणि त्यांनी आम्हाला सांगताना म्हणजे आम्हाला 13च्या म्हणून सांगितलं, तर आम्ही सोलापूरच्या पलीकडे ते टोलनाका आहे का, त्या टोलनाक्यापाशी आम्हाला पोलीसवाल्याने अडवल्यावर आम्ही ते RC book मागवून घेतलो होतो.
बर.
तर गाडी आहे 12ची.
मग तुम्ही पूर्ण चौकशी करून गाडी घेतली नाही?
म्हणजे मला लिहिता वाचता येत नाही भैया. मी ती चौकशी त्याला विचारलं, त्यांनी 12-13ची आहे म्हटल्यावर मी घेतलो गाडी.
मग तुम्हाला कळत नाही का पूर्ण चौकशी करून गाडी घ्यायचं?
मग ती गाडीचं ती ह्याच्यावर मी त्यांना म्हणलो ती 12ची राहू द्या, पण तू गाडी नावावर करून द्या म्हणलो माझ्या.
बरं.
तर ती सोमवारी देतो, सोमवारी RTO ऑफिसला या, मंगळवारी देतो, पुढल्या सोमवारी देतो, त्याच्यावरून पुढल्या सोमवारी देतो. आता म्हणले पुढल्या महिन्यात करून देतो.
हं, हं, हं.
मग मी म्हणलो भैया आज करू नका म्हणून काल सकाळी आलो पुणे गावाकडून.
हं.
मी म्हणलो का काय तर माझं एक करून द्या, पैसे तर द्या माझे माझे वापस, नाही तर गाडी नावावर करून द्या.
मग काय म्हणतात?
आता ती बघू म्हणलं तर आज तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगतो म्हणलं तर. मी म्हणलो चालते म्हणलो, उद्या सकाळी का म्हणतात आता बघतो, तुम्हाला फोन लावून देतो तिथे गेल्यावर.
हां, हां. अच्छा.
हां
त्यांचा नंबर आहे का ते आधारचा?
आहे की
सांगा नंबर, चालू राहू दे फोन. सांगा.
90 96
90 96
42
42
60 26.
60 26. तुमच्या काय नावानं ओळखतोय?
माझं प्रवीण मोहिते, त्यांना ह्याच नावानं ओळखतात.
बरं. कितीची गाडी आहे ती टोटल?
1,80,000 रुपये घेतले त्यांनी.
1,80,000. बरं ठीक आहे. हॅलो, आझर बोलतोय का?
हा, कोण?
आझर बोलतोय का म्हणलो?
नाही.
कोण आहे?
तुम्ही कोण?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप.
बोला ना.
आझर बोलतोय का?
नाही नाही साहेब.
हां हां हां, शहबाजच शहबाजच.
हो, शाहबाज आहे म्हणे.
कोण आपण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली, परवीन मोहिते म्हणून लातूरचा व्यक्ती.
हा.
त्यांना माहिती पण नाही तुमचं नाव आझर आहे का शाहबाज आहे.
अच्छा.
तुमच्याकडून गाडी घेतली म्हणे ते होंडाईचं.
हां हां.
मग त्यांच्या काय गाडीचं काही कागदपत्र नावावर होत नाही म्हणून त्यांचे असे कंप्लेंट आहे. काय विषय?
सगळं झालेलं आहे. आता त्यांच्यासोबतच सगळा वाद चालू होता.
काय करतो?
त्यांना सगळं माहीत होतं की गाडी असं असं पेपर RTO मध्येच आहे आपल्याकडे.
बर बर
पण आपली गाडी अशी पण नाही की चोरीची आहे की आपण लपवलं आहे. गाडीवर CNG होता.
बर.
तर ते ऑनर जे आहे ना, फर्स्ट ऑनर, ते गाडी CNGवर वापरलेला नाही आहे, फक्त RCवर CNG होता.
हं. ओके.
ते कसं आहे, आता ते लातूरला गेलेलं आहे. RTO तिकडं सगळ्या प्रोसेस वेगळं वेगळं आहे. पुण्याचं वेगळं आहे, मुंबईचं वेगळं आहे, लातूरचं वेगळं आहे.
हं, हं.
आता तिथं कसं आहे, त्यांना काय ते रिपासिंगलाच आपल्या पुण्यात गाडी शो होते, पण तिथं कसं आहे, RTO मध्ये गाडी शो करावंच लागतं, त्याच्यामध्ये CNG नाही आहे.
अच्छा. ओके.
त्यांना काय म्हणलो मी की पुण्यामध्ये मी वापस परत पेपर मागवतो. इरफान म्हणून एक एजंट आहे, त्याच्याकडेच 2 महिन्यापासून पेपर आहेत लातूरला.
हं, हं.
आता तो काय म्हणताय, गाडीमध्ये फक्त CNGची टाकी टाका आणि शो करा गाडी, त्यांच्या नावावर होणार. मी त्यांना तसं पण नाही होत ना, एक काम करा, तुमचा पुण्याचे ॲड्रेस द्या मला, मी तुमच्याच नावावर गाडी करणार, फक्त ॲड्रेस काय येणार, चेंज ऑफ ॲड्रेस पुणे येणार.
बर. ओके.
तसं पण ऑप्शन दिलं.
हं, हं.
ते तेच नाही म्हणतात, ते फक्त ड्रिंक करून येतात, भांडण कसे करायचे. आता त्यांचं कसं आहे, दररोज वेगळी वेगळी गोष्ट सांगतात ते.
हं, हं, हं.
आता पुण्यामध्ये काय म्हणलो मी, परत एकदा पेपर मागवतो, ते BT करतो, गाडीवरून RCवरून CNG काढतो, मग तुमच्या नावाने करतो. परत एकदा मला एकदा लास्ट एक मंथ द्या, एक महिना जाणारच प्रोसेस. माझ्या घरचा प्रोसेस नाही आहे, ते RTOचा प्रोसेस आहे. तर ते ऐकायलाच नाही. आता भावासोबत बोलणं झालं त्यांचं, आता ते दुसरी गाडी एक्सचेंजमध्ये म्हणतात उद्या सकाळी येणार आहे ती.
त्यांना तुम्ही स्पष्टपणे त्यांना माहिती देताय ना तुम्ही?
सगळं माहीत आहे त्यांना, सगळं विचारा की.
अच्छा, हे हॅलो, कॉन्फरन्सवर येते परवीन मोहिते.
भैया.
तुमचा भाऊ कोण आहे?
माझा सचिन म्हणून आहे, सचिन मोहिते.
हां, नाव काय त्याचं? मग त्याच्या तुमच्या भावासोबत पूर्ण माहिती दिली म्हणे त्यांनी तुम्हाला.
नाही भैया, मी आता इथं पुण्यातच आहो सध्या. मी
पुणे.
आता ऑफिसवर येऊन गेले, सगळं बोलणं झालं.
त्यांच्या ऑफिसवर आहो.
काय?
त्यांना मी का म्हणलो हो का, एकतर माझी गाडी नावावर करून द्या, नाहीतर मला 10,000 रुपये कमी द्या, 1,70,000 द्या, मला माझी गाडी द्या, गाडी तुमची वापस घ्या, 1,70,000 माघारी द्या.
हां
बर,
त्यांनी म्हणल्यात का मी दारू पिऊन तिथं आलो, माझं मेडिकल करा, मी जर दारू पित असलो तर तुम्ही मला जीवन शिक्षा द्या.
ठीक आहे. तू पर्सनल गोष्टी दारू प्यायला काय प्यायचं मला काय देणं घेणं नाही, माझं मदत करण्याचं काम आहे. हॅलो शाबाज,
हो
बोला ना.
त्यांचा तर तो विषय काय नेमकं मार्ग काय काढून त्यांचा?
सगळं झालंय, आता बोलून गेले. माझ्या भावाशी, मोठ्या भावाशी बोलणं झालंय. उद्या सकाळी येणार आहे ती. काय ते उद्या एक्सचेंजमध्ये काहीतरी मधला मार्क काढून सगळं होणार आहे.
ओके ओके, बट हे काय ते बघा तुमचं गोष्टीचं पूर्ण काही तुम्ही
हा, त्यांना फक्त उद्या फक्त निवांतमध्ये या, हाऊसमध्ये बोलू आपण, सगळं बसून करू म्हणा.
ते पैसे द्या नाही तर ते गाडी देऊन टाका त्यांचं, काय गाडीचा विषय ते पूर्ण सॉल्व्ह करून टाका त्यांचं.
सगळं उद्या होणार त्यांचं क्लिअर.
ठीक आहे. हॅलो, करून टाका उद्या पाठवून देतो त्यांना मी.
हां हो चालतं सचिन भाई.
हॅलो परवीन,
हो बोला की भैया.
तू पहिले ऐकून घे. दारू प्यायले खरं सांग मला.
मी नाही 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 भैया, आमचे अहो खरं आमच्या बंधूने घेतलेलं आहे ते.
हां, खरं सांग, खरंच सांगा म्हणून. त्याने घेतलं, तुम्ही दारू प्यायला
नाही नाही, आता भावाच्या समोर भाऊ दारू पिते.
सगळं भाऊ आहे का मोठं?
<laughs> हां, मोठा भाऊ आहे, मी छोटा.
बरं, तर ऐकून घ्या. ते मग ते दारू प्यायले म्हणून ते तर खरंच सांगायला कशाला खोटं? रमजानच्या महिन्यात, रमजानच्या महिन्यामध्ये खोटं बोलत नाही त्याने.
बरं सचिन भैया, तसं झालं नाही, सांगतो तुम्हाला. त्यांना फक्त त्याने काय म्हणलं, तुम्ही 3 महिने झालं गाडीचे पेपर ते उगा ह्या सोमवारी या, मंगळवारी या, सोमवारी या. आता भैया मी लातूरून ती 2000 रुपयाचे पेट्रोल घालून यायची मला खुशी आहे का सांगा बरं.
बरं, गाडी घेतल्यानंतर ना आपण गाडी घ्यायच्या अगोदर कसं गाडी घेतोय, गाडी कसं आहे, गाडीची कंडिशन कशी आहे, गाडीचे कागदपत्र सगळं पूर्ण आहेत का पूर्ण?
भैया मी हाव 7वी नापास, मला इंग्लिश वाचता येत नाही.
हं,
आणि त्यांनी ती RC book बी मला सोलापूरच्या पलीकडे गेल्यावर दिल्यात. मग तिथं मी एका ड्रायव्हरला म्हणजे आमच्या गावातलं ड्रायव्हर गाठलं, त्यांनी म्हणलं बघ कधीची कधी घेतला, कितीची आहे. मी म्हणलं हे RC book आले बघ बाबा ह्याच्यावर म्हणलो.
हं.
मग ते त्यांनी फोटो पाठवले, RC book बी दिली नाही, त्या झेरॉक्सचे फोटो काढून पाठवले ते माझ्या व्हॉट्सअपला.
बर.
मग ती मी त्याला दिल्या, त्यानं म्हणलं अरे ही गाडी तर 12ची दिसलेली आहे, CNG fitted आहे का? मी म्हणलं नाही CNG याला.
हं, हं.
मग मी त्यांना फोन लावलो, अहो याच्यावर CNG नाव आहे आणि याच्यात CNG कसं काय नाही म्हणलो.
हं.
तर त्या मालकानं काढून घेतले, आता दुसरी दुसरी बसवू म्हणले.
बर.
मी म्हणलं मला बसवून द्या, बसवून द्या, मी जातो माघारी म्हणलो, मला का खुशी आहे का म्हणलो भैया.
म्हणजे फर्स्ट गाडीचं फर्स्ट मालक कुठलं, मुंबईचं आहे का?
पुण्याचं सांगितलंच.
पुण्याचं आहे का?
हां.
बरं. हा जो मतलब ब्रोकर आहे गाडी विकणारा, कुठला आहे?
इथं पुण्यात आहे बघा, हडपसरच्या पुढल्या बाजूला एक दुकान आहे.
ठीक आहे. काय ते गोष्टी गोडीत काय तुम्ही, ठीक आहे, 10,000 रुपये कमी म्हणताय ना, 10,000 रुपये कमी द्यावा, आमचे पैसे देऊन टाका म्हणून सांगायचं त्यांना. आणि काय तुम्हाला देत नसेल, तुम्हाला गाडी पाहिजे तर गाडी घ्या, गाडीचे कागदपत्र पूर्ण घ्या, नसेल तर तुमचे काय ते विषय पूर्ण मिटून घ्या.
हां मग हां
हं? काय मदत लागल्यास आणखीन सांगा, मदत करतो.
हां
त्यांना बोललोय स्पष्टपणे, त्यांना समजून सांगितलं मी, त्यांना पण तुम्हाला स्पष्टपणे ऐकत होतो काय बोलत होते, बरोबर?
मग हां मग मी भैया त्यांना का म्हणलं, त्यांच्याकडे एक दुसरी गाडी आहे.
हं.
मी म्हणलं ही गाडी द्या आणि विषय मिटवा म्हणलं, तुम्हाला का असेल ती वरली 10-20 हजार रुपये देतो म्हणलं मी.
ठीक आहे, ठीक. काय होते काय नाही मला कळवा. तुम्हाला त्याची पूर्ण विषय उद्या सकाळी पूर्ण सॉल्व्ह होईल म्हणाले त्यांनी, पूर्ण स्पष्टपणे.
भैया तुम्हाला तिथे गेलो का फोन लावून दे लावतो, तुम्ही फक्त ऐका त्यांनी कसं बोलतात. आता ती तुम्हाला वेगळंच बोलले ती.
हो, ऐकायची काय गरज नाही आहे दादा, जेवढं मला वेळ नसतो ऐकायची गरज नाही मला, ऐकून घे.
हां
त्यांना पूर्ण स्पष्टपणे आता बोललेलं आहे मी पण, त्यांना पण बोललेलं आहे. तुम्हाला गाडी पाहिजे तर गाडी घ्या, नसेल तर तुम्ही काय बघा ते पूर्ण विषय मिटून घ्या.
हां
ठीक आहे. काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला मदत करतो. ठीक आहे.
ओके, धन्यवाद भैया.